Ahilyanagar News 24, आवाज सत्याचा. नागबेंदवाडी येथील हनुमान तरुण मित्र मंडळानं आदर्शवत गणेशोत्सव साजरा करत गणपती विसर्जन मिरवणूक टाळ मृदुंगाच्या गजरात आणि पुष्पवृष्टीच्या साक्षीनं पार पाडली. रक्तदान, अन्नदान आणि ज्ञानदान या त्रिसूत्रीवर यंदाचा गणेशोत्सव पार पडलाय. पारनेर तालुक्यातील भाळवणी येथील नागबेंदवाडी येथील गणपती विसर्जन मिरवणूक टाळ मृदुंगाच्या गजरात आणि पुष्पवृष्टीच्या साक्षीनं पार पडली. हनुमान तरुण मित्र मंडळानं आदर्शवत गणेशोत्सव साजरा केलाय. कर्णकर्कश डीजे आणि नृत्य या बाबींना आळा घालून मंडळानं दरवर्षीप्रमाणे अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन करत सामाजिक उपक्रम करत गणेशोत्सव साजरा केला. या सप्ताह काळामध्ये सायंकाळी हरिपाठ, कीर्तन, अन्नदान, भजन असे दैनंदिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमामध्ये लहान मुले, युवक, ज्येष्ठ नागरिक आणि महिला या उत्सवात उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या. सामाजिक बांधिलकी म्हणून यावर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. रक्तदान, अन्नदान आणि ज्ञानदान या त्रिसूत्रीवर यंदाचा गणेशोत्सव हनुमान तरुण मित्र मंडळानं साजरा करत हा उपक्रम सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला आहे.
आज या ठिकाणी हनुमान तरुण मित्र मंडळ आयोजित अखंड हरिनाम सप्ताह गेल्या 14 वर्षापासून या ठिकाणी चालू आहे आणि आज या ठिकाणी आता गणेशाची विसर्जन मिरवणूक निघालेली आहे. गेल्या 14 वर्षापासून या मंडळाने गुलाल न उधळता फुलांची उधळण करून आणि टाळ मृदंगाच्या वाद्यामध्ये या ठिकाणी मिरवणूक निघलेली आहे. त्याचबरोबर आज सकाळी हरिभक्त पारायण मनोहर महाराज सिनारे यांचं कालेचं कीर्तन होऊन या ठिकाणी मिरवणूक निघालेली आहे आणि मंडळातर्फे सर्व कार्यकर्त्यांचं, महाराजांचं हार्दिक असं अभिनंदन करतो आणि या पुढच्या वर्षी अजून चांगल्यात चांगला कार्यक्रम करण्याचा आम्ही उपक्रम हाती घेतलेला आहे. धन्यवाद. रामकृष्ण.
नागबिंदवाडी हनुमान मित्र मंडळाने ज्या 28 वर्षापूर्वी या मंदिरामध्ये, मारुती मंदिरामध्ये गणेशाची स्थापना केली, त्यानंतर गेल्या 14 वर्षापासून या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह हनुमान मित्र मंडळ आयोजित करीत आहे. याही वर्षी हनुमान मित्र मंडळाने अगदी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं. गेल्या 7 दिवसापासून या ठिकाणी रोज कीर्तन, कीर्तन झाल्यानंतर महाप्रसाद आणि महाप्रसादानंतर जागर, सकाळी 5 ते 6 काकडा भजन, त्यानंतर परत आरती, असं 7 दिवस या ठिकाणी प्रोग्राम कार्यक्रम आयोजित केलेले होते. आज या ठिकाणी काल्याच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता झाली. त्यामध्ये मनोहर महाराज सिनारे यांचं या ठिकाणी काल्याचं कीर्तन झालं.
पारनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार काशीनाथ दाते सर यांनी या ठिकाणी भेट देऊन या चाललेल्या कार्यक्रमाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी श्रींची विसर्जन मिरवणूक निघणार आहे. त्यासाठी सर्व भाविक भक्त, तरुण मंडळ या ठिकाणी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी हजर झालेला आहे. तरी चालू वर्षी ज्या कार्यक्रमामध्ये आमचा एकदम मोठ्या उत्सवामध्ये सातही दिवस कार्यक्रम होऊन आठव्या दिवशी आमची काल्याची कीर्तनाने या ठिकाणी सांगता झालेली आहे.
मंडळाचं खरं तर करावं तेवढं कौतुक कमीच आहे, कारण आपण समाजात जे पाहतो की गणपती विसर्जन किंवा गणेश सोहळा हा एवढा बिभत्सपणे चाललेला प्रकार आहे, या सगळ्या प्रकाराला फाटा देऊन अतिशय सांस्कृतिक आणि धार्मिक पद्धतीने हा गणेशोत्सव ह्या तरुण मंडळाने इथे साजरा केलेला आहे. त्यातून लहान मुलं असतील, मुली असतील किंवा तरुण वर्ग असेल, त्यांना हरिपाठ असेल, कीर्तन असेल, ह्या सगळ्या नॉलेजमधून त्यांचे जे संस्कार आता घडू राहिलेत किंवा त्यांना स्टेज डेअरिंग असेल, स्टेजवर बोलणं असेल, ह्या गोष्टी या इथं घडल्या जातात. आणि कुठल्याही प्रकारचं प्लॅस्टिक किंवा कुठल्याही प्रकारचा गुलाल ह्या गोष्टींची उधळण किंवा ऱ्हास न करता, निसर्गाचा ऱ्हास न करता हा सगळा गणेशोत्सव साजरा केला जातो. त्यामुळे पुनश्च एकदा या मंडळाला धन्यवाद देतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींबरोबर मंडळाने रक्तदान हे पुण्याचं काम सुद्धा रक्तदान शिबिर आयोजित करून केलेलं आहे. त्याच्यातून बहुतेक लोकांना जीवनदान सुद्धा भविष्यात मिळू शकतं. ह्या सर्व प्रकारच्या कार्य जे हे मंडळ करतंय, हे तरुण वर्ग करतंय, यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि थांबतो.